MH nursing CET 2025 ची प्रोव्हिजनल लिस्ट ही डिस्प्ले झाली आहे, पण त्या लिस्टमध्ये तुमचं नाव नाहीये, म्हणजे तुम्हाला नर्सिंग CET मध्ये ऍडमिशन मिळणार नाहीये का? आणि जर नाव असेल तर तुम्ही काय करायची, नेक्स्ट स्टेप तुमची काय असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, मी धरते तुमचे एज्युकेटर ग्लोबल ऑनलाईन युट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता आपण ऑफिशियल नोटीस थ्रू जाऊयात. आता इथे पहा, आपण ऑफिशियल वेबसाईट मी ओपन केली आहे CET. इथे तुम्हाला डाउनलोड्स कॅपमध्ये जायचंय, 2025-26 मध्ये जा. आपली एक्झाम कोणती आहे, नर्सिंग CET. So त्याला सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे लेटेस्ट नोटीस वगैरे ज्या असतात ते तुम्हाला दिसतात. इथे पहा प्रोव्हिजनल स्टेट मेरिट लिस्ट, त्याला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे लिस्ट येईल, ती असेल प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. आता यामध्ये तुमचं नाव सिलेक्ट करायचं. जर तुम्ही विंडोज वरती सर्च करत असाल, लॅपटॉप वरती, सिम्पली कंट्रोल F करायचं. केल्यावरती इथे तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं. जसं की इथं आपण सर्च केलं सोहम, तर सोहम इथे किती आहेत, 7, भरपूर येतात. सो फर्स्टली आपल्याला इथे दिसून येते की इथे आहे सोहम. ओके, त्याचं जेंडर येते, त्याची कास्ट येते आणि त्याचे पर्सेंटाईल येतात. सो या जर लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर याचा अर्थ आहे की तुम्ही कॅप राऊंड मध्ये भाग घेऊ शकता. पण या लिस्टमध्ये तुमचं नाव नसेल याचा अर्थ काय झाला की तुम्ही कॅप राऊंड साठी इलिजिबल नाही आहेत का, ते पण सांगते. जर तुम्हाला MH nursing CET मध्ये 40 पेक्षा जर रिझर्व्ह कॅटेगरी मधून असाल तर तुम्हाला 40चा कट ऑफ होता, म्हणजे 40 पेक्षा जर कमी तुम्हाला मार्क्स असेल तर तुम्ही नर्सिंगसाठी ऍडमिशन घेऊ शकत नाहीत. त्यासोबतच जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला 50 पेक्षा जर कमी मार्क्स असतील तर तुम्ही या कॅप राऊंडमध्ये किंवा नर्सिंगसाठी ऍडमिशन घेऊ शकत नाहीत. ही गोष्ट लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, अशा काही गोष्टी आहेत तर तुम्हाला लक्षात ठेवायच्या होत्या. आणि आता प्रोव्हिजनल लिस्ट आलेली आहे तर तुमचं नाव सर्च करा, तुमचं नाव त्यात आहे की नाही हे पहा आधी, आणि त्यानंतर नेक्स्ट प्रोसेसला आपल्याला स्टार्ट करता येतं. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो, ज्या स्टुडंट्सला मनासारखं कॉलेज भेटलं नाहीये किंवा नेक्स्ट इयरसाठी त्यांना तयारी करायची आहे तर तशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे तुमच्यासाठी कोर्स देखील आहे, ज्यामध्ये आपण सगळ्या एक्झाम्सला टार्गेट करतोय. जसं की PCM CET, जर तुम्हाला नर्सिंग ॲग्रीला टार्गेट करायचं असेल, PCB CET द्यायची असेल तर तसे सुद्धा एक्झाम आहेत आपल्याकडे. JEE NEET, nursing CET. यावर्षी तुम्हाला नर्सिंग CET मध्ये कमी पर्सेंटाईल आले असतील आणि नर्सिंगसाठी ऍडमिशन मिळालं नसेल तर तरीही तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. आपण डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी अनालाइज करतो. यामध्ये तुम्हाला फुल सिलेबस लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळतील, रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील, 50+ फुल सिलेबस टेस्ट सिरीज मिळेल, 2000+ MC question bank, त्यासोबतच फुल सिलेबस नोट्स देखील मिळतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच कोर्समध्ये मिळतील. आता तुम्हाला जर या सगळ्या एक्झाम्सला ॲट अ टाइम टार्गेट करायचं असेल तर तसे कोर्स देखील आपल्याकडे आहेत. तर त्या कोर्सची प्राइस असेल फक्त 10,000 रुपये. ही कॉम्बो कोर्सची प्राइस असेल. आणि जर तुम्हाला सिंगल एक्झामवरती फोकस करायचं, जसं की नर्सिंग CET, फक्त नीट किंवा PCB CET, तर तसा सिंगल कोर्स देखील आपल्याकडे अवेलेबल आहे, तो म्हणजे फक्त 5,000 रुपयाला. तर विद्यार्थी मित्रांनो, हा कोर्स नक्कीच जॉईन करा आणि कुठल्याही प्रकारचे डाऊट्स असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आता हा कोर्स कसा जॉईन करायचा ते पाहूयात. हा कोर्स जॉईन करण्यासाठी प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन असं सर्च करा. सर्च केल्यानंतर ते ॲप डाउनलोड करा, ओपन करा. ओपन केल्यानंतर नाव आणि नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस समोर येईल. इंटरफेसच्या पार्ट डाउनवर्ड साईडला स्टोअर असा आयकॉन असेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोर्सेसचा पेज दिसेल. कोर्सेसच्या पेजच्या सर्च बॉक्समध्ये तुम्हाला जो कोर्स एनरोल करायचा आहे तो कोर्स टाईप करा. मला जर नर्सिंग CETचा एनरोल करायचं तर मी नर्सिंग CET असं टाईप करेल, मला खाली नर्सिंग CETचा कोर्स दिसून येईल. तर तो कोर्स ओपन करा आणि तो कोर्स एनरोल करा. त्यानंतर कोर्सेसच्या सर्व गोष्टी तुम्हाला ॲक्सेस होतील. त्यासोबतच तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील ॲड केलं जाईल, जिथे स्टुडंट्स असतील आणि एज्युकेटर्स देखील असतील, जिथे तुम्ही एज्युकेटर्सशी पर्सनली कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, हा कोर्स नक्कीच जॉईन करा. आमची गॅरंटी आहे की तुम्हाला एक्झाममध्ये 90+ पर्सेंटाईल नक्कीच पडतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथेच थांबूया. Thank you, have a nice day, bye.